RajThackeray sir, मुझे ये मान देने के लिए. मैं यहाँ बैठा था और सभी कविताएं पढ़ रहे थे, तो आशा मैम बैठी थी वहाँ पे. उन्होंने बहुत ही डर के साथ मेरी तरफ देखा और मुझसे पूछा, तुम भी कविता पढ़ोगे? मैंने कहा हाँ. मराठी मध्ये? <laughs> मैंने कहा हाँ. आशा मैम म्हटले तौबा तौबा. कोशिश करूंगा मैम. कविता का नाम कणा. और सच बताऊं तो जब राज ठाकरे सर ने मुझे कहा कि कविता पढ़नी है मराठी में, तो मैंने पूछा कौन सी कविता सर? उन्होंने कहा कुसुमाग्रज की कविता है कणा. मैंने कहा सर I am sorry, पर कणा का मतलब क्या होता है? उन्होंने कहा स्पाइन. छावा ये चित्रपट करके मुझे उस वर्ड का मतलब समझा है, कणा. ओळखलं का सर मला? पावसात आला कोणी, कपडे होते कर्दमलेले, केसावरती पाणी, क्षणभर बसला नंतर हसला, बोलला वरती पाहून, गंगामाई पाहुणी आली, गेली घरट्यात राहून. माहेरवाशीण पोरीसारखी चार भिंतीत नाचली, मोकळ्या हाती जाईल कशी, बायको मात्र वाचली. भिंत खचली, चूळ विझली, होते नव्हते नेले, प्रसाद म्हणून पापण्यांमध्ये पाणी थोडे ठेवले. कारभारणीला घेऊन संगे, सर आता लढतो आहे, पडकी भिंत बांधतो आहे, चिखलगाल काढतो आहे. खिशाकडे हात जाताच हसत हसत उठला, पैसे नको सर, जरा एकटेपणा वाटलं. मोडून पडला संसार तरी मोडला नाही कणा, पाठीवर पाठीवरती हात ठेवून नुसते लढ म्हणा, नुसते लढ म्हणा. धन्यवाद.
आजचा कार्यक्रम इतका विलक्षण आहे, वेगवेगळ्या क्षेत्रातली ही माणसं येऊन आपल्यासाठी मराठी भाषेमध्ये कविता सादर करतायत. कोणी अमराठी आहे, कोणी मराठी भाषेमध्ये काम करत नाही, कोणी वृत्तपत्र क्षेत्रातला आहे, कोणी प्रिंट मीडियामधला आहे, कोणी डिजिटल मीडियामधला आहे, कोणी कलाकार आहे, पण ही सगळी माणसं मराठी भाषेतल्या कविता सादर करतायत. मला वाटतं हा व्याप्त विचार ज्यांच्या डोक्यातनं आला आणि ज्यांनीही मोठ बांधली ते आपल्या सगळ्यांच्या लाडक्या राजसाहेब ठाकरे साहेबांसाठी एकदा जोरदार टाळ्या व्हायला पाहिजेत की तुमच्या व्हिजनमधून, तुमच्या विचारांमधून ही वेगवेगळ्या विचारांच्या लोकांची मोठ बांधली गेली आणि एवढा सुंदर कार्यक्रम आम्हाला ऐकायला आणि पाहायला मिळाला. पुढचं नाव स्पृहाताई.
आणि आता इथे मंचावर करणार आहे अशा एका व्यक्तीला आजच्या कार्यक्रमामधली ही सर्वात सुंदर आणि सर्वात तरुण व्यक्ती आहे. या व्यक्तीची वेगळी ओळख करून द्यायची खरं तर काही गरजच नाहीये, पण मी आज कवितेचा कार्यक्रम असल्यामुळे शब्दप्रभू सुरेश भट साहेबांच्या शब्दांचा आधार घेणार आहे आणि तो आधार घेऊन त्यांना मंचावर बोलावणार आहे. सुरेश भट साहेबांनी असं लिहिलंय, तारुण्य तुझ्या हृदयाचे हे असेच बहरत राहो, वार्धक्य तुझ्या जगण्याला हे असेच विसरत राहो.
वा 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 वा.
तारुण्य तुझ्या हृदयाचे हे असेच बहरत राहो, वार्धक्य तुझ्या जगण्याला हे असेच विसरत राहो.
करत राहो.
हा कंठ तुझा अलबेला, हा कंठ तुझा मतवाला, हा कंठ तुझा अलबेला, हा कंठ तुझा मतवाला, तलवार तुझ्या गीतांची बिजली सम तळपत राहो. आणि तू खळखळत्या मद्याचा खळखळता अक्षय प्याला, तू खळखळत्या मद्याचा खळखळता अक्षय प्याला, एक एक घोट सुकलेल्या शब्दांना फुलवित राहो. तारुण्य तुझ्या हृदयाचे हे असेच.